दिव्यांगांना जालना शहरात घरकुल आणि जागासाठी पुढाकार घेणार जिल्हाधिकारी मित्तल. जिल्हाधिकारी मित्तल, आमदार अर्जुन खोतकर, शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाचफुले यांच्या प्रमुख उपस्थितीत दिव्यांगांची बैठक संपन्न. आज दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरात दिव्यांगांना घरकुल आणि जागा देण्यात यावे या मागणीसाठी सकल दिव्यांग सामाजिक संघटना शिवसेना दिव्यांग आघाडीच्या वतीनं महानगरपालिकेवर अनेक आंदोलन, मोर्चे, निवेदन दिलं आहे. मात्र महानगरपालिकेनं याकडे दुर्लक्ष केलंय. आमदार अर्जुन खोतकर यांनी दिव्यांगांसाठी पुढाकार घेत जिल्हाधिकारी यांच्यासोबत बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी जिल्हाधिकारी मित्तल, आमदार अर्जुन खोतकर, शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाचफुले, सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राहुल मुळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. या बैठकीत जिल्हा नियोजन समितीतून एक टक्का निधी आणि जालना शहरात दिव्यांगांसाठी घरकुल आणि जागा या दोन्ही विषयात बैठक मांडण्यात आली आहे. जिल्हा नियोजन समितीतून एक टक्का निधी खर्च करणार असून जालना शहरात दिव्यांगांना घरकुल आणि जागेसाठी पुढाकार घेणार असल्याचं जिल्हाधिकारी मित्तल यांनी म्हटलंय. या बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हाध्यक्ष सतीश फतफरे, सतीश वाघ, विलास कांबळे, सुरेश बोर्डे आदींची उपस्थिती होती.
त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे. चौथा विषय, दिव्यांग बांधवाच्या संदर्भात एक टक्क्याच्या संदर्भामध्ये जो काही निधी या ठिकाणी जिल्हा नियोजन मंडळाने खर्च केला पाहिजे त्या संदर्भामध्ये राहुल मुळे आणि त्यांचे सर्व सहकारी त्यांनी हा विषय लक्षात आणून दिला. माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी डीपीडीसीच्या माध्यमातून हा विषय निश्चितपणे मार्गी लावण्याचे शब्द त्या ठिकाणी दिलेला आहे.